नंबर एकचा आमदार म्हणलं तर संतोषदादा बांगर सारखा आमदार होणार नाही. जे विजय करणार आहे ते संतोषदादा बांगर यांनाच विजय करणार आहे.
दवाखान्याचे समजा गोरगरिबाचे दवाखाने केले त्यानं, पुरातले माणसंसुद्धा काढले त्यानं.
गोरगरिबाचे मायबाप हे.
खूप समाधान आहेत आम्ही.
पण त्याचं काय नाही समजा समजा लबाड्याचं काम चालू आहे. आमच्या हिशोबानं जे माणूस आम्हाला पटल त्या माणसाला करू.
काय रोडचे कामं नाहीत आमच्याकडे, कधी ST चालू नसते, कधी लाईट नाही आमच्याकडे, चर्चा लाईन येत नाही. आमच्या विधानसभेत, कळमनुरी विधानसभेत एकदा पक्षासोबत गद्दारी केली त्याला पुन्हा गुलाल लागत नाही एवढा.
आता आम्ही संतोष बांगरलाच मतदान करू.
गोरगरिबाला मदत करायली तर.
शिवसेना फुटली तेव्हा एकनाथ शिंदेसोबत गेलेल्या आमदारांना पोटतिडकीनं रडत पुन्हा ठाकरेंकडे येण्याची विनंती करत 24 तासातच शिंदे गटात जाणारे आमदार म्हणजे संतोष बांगर. संतोष बांगर हे काही ना काही कारणामुळे सतत चर्चेत असतात. त्यांचं राहणीमान, त्यांचं बोलणं, त्यांच्या व्हायरल झालेल्या कॉल रेकॉर्डिंग्स यामुळे संतोष बांगर हे नाव बऱ्यापैकी प्रसिद्ध झालेलं आहे. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत याच संतोष बांगरांसमोर कोणाचं आव्हान असणार आहे, संतोष बांगर पराभूत होतील का, याचा थेट ग्राउंडवरून आढावा आपण आमदारांचं प्रगती पुस्तक या विशेष कार्यक्रमामध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी ऋतुजा, तुम्ही पाहत आहात oneindia marathi. Hingoli जिल्ह्यातील कळमनुरी विधानसभा मतदारसंघ पूर्वी काँग्रेसचा बालेकिल्ला होता, पण आता शिवसेनेची पकड मजबूत आहे. मात्र मागील 3 वर्षात शिवसेनेत 2 गट पडले, त्यामुळे पक्षाची ताकद विभागली गेली. सध्या या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व शिंदे गटाचे संतोष बांगर करतायत. आक्रमक आमदार म्हणून त्यांची ओळख आहे, त्यामुळे ते नेहमीच चर्चेत असतात. यावेळी महायुतीकडून ते उमेदवारीचे प्रबळ दावेदार आहेत.
विधानसभेचे आमदार संतोषरावजी बांगर यांच्या विकास कामाचे धैर्य, चांगली प्रकृती, चांगल्या लोकांपर्यंत काम पोहोचण्याची त्यांची धाडसीपणा हे आमच्या मनात बी आहे आणि धैर्यात बी आहे. संतोष बांगर सारखा आमदार होणार बी नाही, होणार बी नाही. प्रलंबित प्रश्न काही झालेत पूर्ण फायनल, काही थोडे राहिलेत, रस्ते हे ते वगैरे थोडेफार राहिलेत, पण कामाची धैर्य आहे त्याचं नंबर एकचं.
आमच्या कळमनुरी तालुक्यामध्ये त्यानं बरेच कामं केले आहेत, याच्यासाठी आम्ही बरेच समाधान आहेत. आणि तरी आता आणखी राहिलेले कामं पण ते करत आहेत. दवाखान्याचे समजा गोरगरिबाचे दवाखाने केले त्यानं, पुरातले माणसंसुद्धा काढले त्यानं, त्यासाठी आमचं खूप हे आहे आणि आम्ही त्यालाच मतदान करणार आहेत.
दुसरीकडे या मतदारसंघावर महाविकास आघाडीकडून शिवसेना ठाकरे गटाचा दावा मजबूत आहे. त्यामुळे आता या मतदारसंघात शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी सरळ सरळ लढत होऊ शकते. पण वंचित बहुजन आघाडीचंही या मतदारसंघात चांगलं संघटन आहे. या ठिकाणी वंचितचा उमेदवार कोण असणार यावर निवडणुकीचं गणित ठरणार आहे. आगामी निवडणुकीमध्ये महायुतीचा कोणता उमेदवार रिंगणात उतरणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. त्याचप्रमाणे महाविकास आघाडी देखील ही जागा कोणत्या घटक पक्षाला सोडणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कळमनुरी मतदारसंघाचं राजकारण मुस्लिम, आदिवासी, बंजारा, हाटकर या समाजावर अवलंबून आहे. कळमनुरी विधानसभा मतदारसंघात गत निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीचे अजित मगर दुसऱ्या क्रमांकावर होते.
पण आता अजित मगर हे शिवसेना ठाकरे गटात आहे. वंचितला या मतदारसंघात तगडा उमेदवार मिळाला तर याचा फटका महाविकास आघाडी आणि महायुतीला बसण्याची शक्यता आहे. विद्यमान आमदार संतोष बांगर यांनी तालुक्यात विविध विकास कामं केलीत, त्यामुळे ते जास्त चर्चेत आहे. आता महाविकास आघाडी ही जागा कुणाला देणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
गोरगरिबाचे ते हे काळजी घेतात. कोणी गोरगरिबाचे चांगल्यावर जवळ येतात. गोरगरिबाचे मायबाप हे ते. विकास कामे केली समजा कामाला गोरगरीब आहे, खेडेपाड्याचे जे मायबापच हे तर सगळ्याचे कामं करते तिथं. काय आता हे तर असं एक आता शेतकरीवर याच्यावर त्याच्यावर ध्यान ठेवायला पाहिजे, गोरगरिबावर ध्यान ठेवायला पाहिजे, दवाखाने हे ते.
खूप समाधान आहेत आम्ही. आमचे सडकाचे कामं खीण आता पाणी पुराण वाहून गेलेले पूल ती दुरुस्तीत केली, ST चालू केली. दवाखान्याचे आम्ही कोणी जर बिमार पडलो तर गाडी पाठवतात, पैसे देतात आम्हाला.
याच्या काम मतदारसंघात रोडची कामं केली, थोडीफार लाईटची कामं केली, काही राहिले ती करतो म्हणली. पुन्हा समाजमध्ये हे ते सगळं दिले जाईल आम्हाला. थोडं फक्त लाईनीचंच प्रॉब्लेम आहे, ते त्यांनी हो म्हणले आम्हाला, करतो म्हणले. ते आपले रोडचे हे ते केले त्याने. एखादा शेतकरी गेले त्याच्याकडं थोडंफार मदत मागितली तर करतात ती. दवाखान्यात जर गेलं कोणी तर त्याची काय अडचण असली ती डॉक्टरला सांगून त्याचे निवारण चांगल्या प्रकारे करतात ती. आता आम्ही संतोष बांगरलाच मतदान करू.
या मतदारसंघात शिवसेना काँग्रेस अशी लढत आतापर्यंत होत आली आहे. मात्र आता ठाकरे गट आणि महाविकास आघाडीचा गट असल्याने ठाकरे गटाला ही जागा सुटू शकते. यामुळे या मतदारसंघात शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत असणार आहे. ठाकरे गटाकडून माजी आमदार डॉक्टर संतोष टाफरे, जिल्हा प्रमुख अजय उर्फ गोपू पाटील, शिवसेना जिल्हा संघटक बाळासाहेब मगर, शेतकरी नेते अजित मगर इच्छुक आहेत. आमदार संतोष बांगर यांचा जनसंपर्क दांडगा आहे. सुखदुःखात ते मतदारांसोबत असतात. ही त्यांची जमेची बाजू ठरू शकते. या मतदारसंघातून महामार्ग गेलेला आहे, परंतु ग्रामीण भागातील अंतर्गत रस्त्यांची मोठी दुरावस्था आहे. अनेक गावांमध्ये पाणी टंचाई आहे. रोजगार, शेतमालाला अल्पभाव या समस्या या मतदारसंघात आहे. औंढा नागनाथ येथे भाविकांसाठी आवश्यक सुविधांचा अभाव देखील या मतदारसंघात आहे.
मी समाधान आहे आणि आमच्या इकडली सर्व तालुक्यातली जनता पण समाधान आहे, कारण भरपूर विकास केला आमच्या बांगर साहेबांनी. रोड केले, रस्ते, सर्वच काही आमच्या गोरगरिबाकडं पण लक्ष दिले.
विकासाचं काहीच नाही. विकासाचं आमचे तारं बदलतो म्हणे, तारं नाही बदलले. फक्त आलं त्या दिवशी 1-2 घंटे सांगितलं, पुरा विषय काही पैसा ना आदला. आता येतील तेव्हा खरं, पण त्याचं काय नाही समजा समजा लबाड्याचं काम चालू आहे. 2 वर्षापासून आमचा औंढा ते रोड 2 किलोमीटर गाड्या बंद आहेत. तर आमचा ह्या खिंडीतला रोड त्यानं देतो म्हणून शेण्या आता थोडी थोडी मुरुम टाकून शेण्या त्यानं केली, गाडी चालू केली. कामं कर्तबगारी चांगली आहे, पण हे त्याची नेते कंपनी, त्याच्या पाठीमागचे लोक समजा धिंगाणा करून शिन्या पचका करायचं, त्याच्यामुळं सर्व कर्मचारी वर्ग तर एवढा त्याच्यावर नाराज आहे. कोणाला शिव्या देणं, कोणाला गाळ्या करणं, असं येणाऱ्या काळात उजूक आता काही निश्चित नाही. आमच्या हिशोबानं जे माणूस आम्हाला पटल त्या माणसाला करू.
नाही, अजिबात नाही समाधान, तीळभर समाधान नाही. कोणी मीच नाही, कोणीच लोक नाही, तर फक्त हे तात्पुरते लोक आहेत बाय, खाया पियापुरते आहेत सगळे कार्यकर्ते आणि मटकेवाले, धाब्यावाले, वाळूवाले एवढे लोक आहेत. कोणतेच केले नाही विकास कामे, त्याच्या त्यालाच माहिती कोणते कामं करायला. फक्त पुतळे हे तर देवधर्म याच्यावर फक्त शैक्षणिक क्षेत्रावर एवढं भर नाही, काहीच नाही. फक्त विद्यार्थ्यांना उपरणे घालायचे, मागमाग कार्यकर्ते व्हायचे, एवढे ते विकास काम. काय रोडचे कामं नाही आमच्याकडे, कधी ST चालू नसते, कधी लाईट नाही आमच्याकडे, चार चार लाईन येत नाही. अजिबात समाधान नाही, त्याचं मुळीच नाही. आणि पुन्हा कसं आहे, आमच्या विधानसभेत, कळमनुरी विधानसभेत एकदा पक्षासोबत गद्दारी केली त्याला पुन्हा गुलाल लागत नाही एवढा.
2019च्या विधानसभा निवडणुकीत हा मतदारसंघ शिवसेनेने जिंकला होता. शिवसेनेचे संतोष बांगर यांनी वंचित बहुजन आघाडीचे अजित मगर यांचा 16,378 मतांनी पराभव करून विजय मिळवला होता. आता मगर ठाकरे गटात आहे. कळमनुरी विधानसभा मतदारसंघ हा हिंगोली लोकसभा मतदारसंघात येतो. नुकत्याच झालेल्या 2024च्या लोकसभा निवडणुकीत शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांनी शिवसेनेच्या बाबुराव कदम कोहळीकर यांचा 1,86,002 मतांनी पराभव केला होता. त्यामुळे आता या मतदारसंघात महाविकास आघाडीचा आत्मविश्वास वाढलाय. संतोष बांगर यांच्या कळमनुरीमधील ठाकरे गटाच्या नागेश पाटील आष्टीकरांना चांगला लीड मिळाला आहे. त्यामुळे आगामी विधानसभा संतोष बांगरसाठी निश्चितच सोपी नाही असं दिसून येत आहे.